9 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या दत्ता चिमनशेट्टे या 52 वर्षाच्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी. सकल धनगर समाजाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन. शिरूर अनंतपाळ तालुक्यात असलेल्या उजेड या गावामध्ये 9 वर्षाच्या मुलगी तिच्या आईचे डोके दुखत असल्यामुळे गोळी आणण्यासाठी गावातीलच Venkatesh medical and general stores या दुकानात गेले असता मेडिकल दुकानात असलेल्या 52 वर्षीय दत्ता चिमनशेट्टे या नावाच्या व्यक्तीने तुला चॉकलेट देतो, पैसे देतो म्हणून मेडिकलच्या वरच्या मजल्यावर नेऊन पाशवी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना दिनांक 2/11/2025 रोजी घडली असून संबंधित पोलीस स्टेशनमध्ये आरोपी विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला. मात्र गावातीलच काही समाजकंटक पीडित कुटुंबावर गुन्हा मागे घ्या म्हणून दबाव टाकून मानसिक त्रास देत आहेत. 9 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या 52 वर्षीय दत्ता चिमनशेट्टे नावाच्या आरोपीची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी. पीडित कुटुंबावर गुन्हा मागे घ्या म्हणून दबाव टाकून मानसिक त्रास देणाऱ्या समाजकंटकावर कडक कारवाई करण्यात यावी. पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्यात यावे. Venkatesh medical and general stores या दुकानाचे लायसन तात्काळ कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे व पीडित कुटुंबाला आर्थिक मदत देऊन पीडित बालिकेचे व कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावे, अशा आशयाचे निवेदन सकल धनगर समाज व अहिल्या प्रतिष्ठानच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लातूरच्या जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देण्यात आले. यावेळी अहिल्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल गोयकर, पत्रकार चंद्रकांत हजारे, नारायण काचे, हरिभाऊ काळे, गोविंद मुंगे, सुशील होळकर, बाळासाहेब होळकर, भागवत काकडे, विष्णू पाटील, सुदर्शन बोराडे, राजेंद्र सुळ, सुदाम पांचाळ, गणेश काशी इत्यादी उपस्थित होते. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri न्यूजसाठी लातूर.
उजेड या ठिकाणी जी काही 9 वर्षाच्या बालिकेवर 52 वर्षाच्या दत्ता चन्नमशेटे या नराधमाने जो काही पाशवी अत्याचार केला होता, त्याला आज जवळपास 8 दिवस झाले आणि या नराधमाला कडक शासन व्हावं आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्ट चालवण्यात यावी, यासाठी आम्ही आज मुख्यमंत्र्यांच्या नावाने या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पत्र दिलेले आहे. याच्यामध्ये मेन म्हणजे असा विषय झालेला आहे की एवढ्या गंभीर गुन्ह्यामध्ये फक्त एक दिवसाचा पोलिसांनी PCR घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याला आता तो आरोपी अटक, पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद झालेला आहे, तो अटक केलेला आहे. त्याला एक दिवसाचा PCR होऊन तो आता MCRमध्ये आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा 2 तारखेला दुपारी गुन्हा घडला, त्या दिवशी गावातील काही लोकांनी त्या जे काही फिर्यादी पीडित कुटुंब आहेत त्यांना राजकीय द्वेषातून दबाव टाकण्यात आला आणि केस तुम्ही मागे घ्या, आम्ही तुम्हाला त्या आरोपीला तुमच्या पाया पडायला लावतो किंवा तुम्हाला काही पैशाचं आमिष दाखवलं गेलं आणि ती केस त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केला गेला.
एवढा मोठा गुन्हा होऊन हा जो आजोबाच्या वयाचा जो काही नराधम आहे दत्ता चिन्नमशेट्टी नावाचा, त्याला लाज वाटली पाहिजे. त्याला पाठीशी घालणाऱ्या लोकांना लाज वाटली पाहिजे. हाच जर प्रकार जे लोक पाठीशी घालत होते त्यांच्या जर मुलीबरोबर झाला असता, त्यांच्या लेकराबरोबर झाला असता, तर त्यांनी हीच भूमिका घेतली असती काय, हा माझा प्रश्न आहे. परत याच्यामध्ये प्रशासनाने, पोलिसांनी कसल्याही प्रकारची निष्काळजीपणा करू नये आणि या आरोपीला जास्तीत जास्त कडक शासन कसं होईल आणि याला फासावर कसं लटकण्यात येईल या पद्धतीने तपास करून त्या पद्धतीने त्यांनी चार्जशीट दाखल केलं पाहिजे. परंतु याच्यामध्ये प्रत्यक्षात तपास त्या दिशेनं दिसत नाही, कारण आम्ही जेव्हा तपास अधिकारी IO म्हणून जे काही त्या ठिकाणी आहेत हसमी मॅडम, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, फोनवर बोललो तर ती कसली माहिती द्यायला तयार नाही आहेत. त्यांना आम्ही म्हटलं की बा जे काही मेडिकलचं दुकान होतं त्या ठिकाणी ही घटना घडली होती, त्या पीडितेच्या महिलेने दुपारी डोकं दुखत आहे म्हणून त्या बालिकेला गोळी आणण्यासाठी पाठवलं होतं. ती बालिका जेव्हा गोळी आणायला गेली दुपारी, त्यावेळेस त्या आरोपीने तर तुला वरती रूममध्ये झाडायचे, ते झाडलं की तुला पैसे देतो, चॉकलेट देतो म्हणून वरच्या रूममध्ये घेऊन गेला आणि त्या ठिकाणी ते अमानवी त्यानं कृत्य केलं आणि त्या मुलीवर अत्याचार केला. तर त्या मेडिकलच्या दुकानचं जो लायसन कुणाच्या नाव आहे, त्याचा मालक कोण आहे आणि ते लायसन आजपर्यंत अजून का रद्द झालं नाही आणि ते दुकान अजून का सील गेलं नाही, हा माझा प्रश्न आहे. त्यानंतर आत्ता जे पीडित कुटुंब आहे दवाखान्यामध्ये त्यांचं जे काय प्रोसिजर चालू आहे, दवाखान्यात ट्रीटमेंट चालू आहे, त्यांना सुट्टी झाल्याच्या नंतर त्यांना पोलिसाच्या वतीने कायदेशीर त्या ठिकाणी त्यांना संरक्षण भेटलं पाहिजे, त्या पीडित कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना आर्थिक मदत झाली पाहिजे. त्या सर्व आम्ही या मागण्या घेऊन आम्ही आज या पोलीस म्हणजे या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवतोय. आम्ही आता यानंतर SP साहेब आहेत त्यांना पण निवेदन देणार आहेत, त्यानंतर DO साहेबांना पण निवेदन देणार आहेत. आणि या पीडितेला जर न्याय नाही भेटला किंवा जर या ठिकाणी व्यवस्थित तपास नाही झाला तर धनगर समाजाच्या वतीने महाराष्ट्रभर या विरोधात आंदोलन छेडलं जाईल, आंदोलन केलं जाईल आणि सर्व समाज ताकदीने या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी याच्या माध्यमातून सांगतो.